शेतकऱ्यांना वेळेमध्ये वीज पुरवठा होत नाही, भेटला तर कमी दाबाचा, त्यामुळे शेतकरी हैराण आहेत. शहरी भागात विजेचा लपंडाव सुरूच असून कर्मचारी अधिकारी फोन उचलत नाहीत, उचललं तर उडवाउडवीची उत्तरं भेटतात. धाराशिवच्या उमरगा शहरातील काही भागात दोन दोन दिवस विद्युत पुरवठा असतो, कधी तो गेलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये एखादा व्यापारी दुष्काळी परिस्थितीमुळे दोन महिन्याचं लाईट बिल थकीत राहिल्यास थेट विद्युत कनेक्शन बंद करण्यात येतं. एम एस सी बीच्या या कारभाराला कंटाळून माजी नगरसेवक तथा आरोग्य नागरिकांनी होलसेल औषध व्यापारी बालाजी पाटील यांनी एम एस सी बी कार्यालयामध्ये दिनांक अठरा मार्च रोजी राडा घातला. नेमकं काय घडलं पाहूया.
देणं काम आहे तुझं, लक्षात ठेव. दोन लाखाचं नुकसान झालं इथं फ्रीजमधलं.
शहरात एमएसईबीचा भोंगळा कारभार चालू आहे.
काही काय नाही बघा आमच्या आणि एवढं बिल दिलं का?
एमएसईबीच्या लोकांकडून, अधिकाऱ्याकडून पंचवीस हजार, दहा हजार, पंचवीस हजाराच्या पटीनं बिलं असणाऱ्या लोकांकडून यांना हप्ते मिळले जातात आणि आमच्यासारख्या व्यापाऱ्याकडून दोन चार पाच हजार बिल असताना सुद्धा लाईट कट केला जातंय.
थोडं बसा मावशी.
हे माझा आरोप आहे. आणि माझ्या साडेतीन लाख रुपयाचं मी काय
मी आहे ना इथं तुम्हाला
काम या कुत्र्याचं काम आहे की तिथं सांगा.
साडेतीन लाख रुपये, तीन साडेतीन लाख रुपयाचं औषध नुकसान झालेलं आहे.
न सांगता म्हणजे सर, पाच महिने झाले सर.
कुठली लाईट बंद कुठे?
इंटिमेशन देणं काम आहे तुझं, लक्षात ठेव. दोन लाखाचं नुकसान झालं इथं फ्रीजमधलं.
कोण कट केले मला पहिले सांग. त्याला पहिले दोन वाजून बोलतो मी. कोण कट केले?
नाही नाही, अगोदर तुम्ही सांगा काय झालंय.
का बरं करतोय तू लाईट?
बालाजी पाटील, बालाजी
तुझं काम आहे की सांगा पहिला.
मला माहिती नाही सर, मी
मारता का तुम्ही हात कराव?
दुपारपासून लाईट बंद आहे.
हा,
त्याचं कारण तू कट कोण?
मला माहिती नाही, मी नवीन आहे.
मारता का तुम्ही?
मला माहिती
थांबा थांबा.
चाळीस चाळीस हजार रुपये तुमच्या लिस्टमध्ये पेंडिंग आहे.
नाही, मी नवीन आहे.
लाईट कट कोण केलं?
एमआरडीसीच्या फ्रीजमध्ये इंजेक्शन आहे.
कशाच बिल आहे? कशाच बिल आहे?
मेडिकल, हा होलसेलचं, मेडिकल होलसेलचं लाईट कट कोण कट कट केलं मला समोर घे पहिले.
मेडिकलचं सर, होलसेल होलसेल
किती बिल होतं?
मागच्या वेळेला तुम्हाला हराम करावं.
हा
पाच महिन्याचं बिल आहे.
किती बिल आहे? किती अमाऊंट?
बिल बघू, बिल घे. अमाऊंट किती आहे बघू. तू इंटिमेशन दिलास का?
तुमच्या मायला तुम्हाला मागच्या वेळेला हराम करावं खरंच.
इंटिमेशन दिलास का तू?
नाही नाही, इंटिमेशन नाही सर, आम्ही पॅनलमध्ये
याला थांबतो नाही मी.
बिल घे, बिल घे.
सर तसं
मोरे साहेब, तुम्हाला सांगतो ना, मी बी पत्रकार काम करतो
चांगला काम आहे
होई बंद.
उस्मानाबादचा.
बिल घे बाबा.
एवढा एवढा हे करायची गरज नाही का?
अहो, माझ्या नुकसान कोण देणार तुम्हाला सांगा
काय करायची गरज नाही.
नाही नाही,
मला.
एमर्जन्सी
ऐका, मी आहे
नुकसान
ड्रग माझं
इथं.
कोण देणार माझा?
मी आहे ना इथं तुम्हाला
साडेतीन लाख रुपयाचं मी काय
काम या कुत्र्याचं काम आहे की तिथं सांगा.
साडेतीन लाख रुपयाचं माझं औषध एमर्जन्सी ड्रग
तसं नाही सर, मला माहिती नाही सर.
तुकडे करून बाहेर तुमचे हराम करो.
नुकसान झालंय. घे पहिले.
हा,
मला बी माहिती, मी बी नवीन आहे सर, मला पण माहिती नाही.
कोण देणार? तू घे रे, तू घे पहिले ते घे.
तर आता पाच मिनिटात लेट चालू करून तुला सांगणार.
तुम्हाला तू लाखांशी बिल बेटा, तुम्ही लाखांशी बिल सोडला
तुझे तुकडे करून बाहेर तुला सांगणार हरामखोर.
असं नका बोलू, ऐका.
लो.
मी असंच बोलणार का?
एमर्जन्सी दोन औषध येत नाही.
मला उचलून घ्यायचं का तुम्ही?
तसं नाही सर, मी बी नवीन आहे सर, मला पण माहिती नाही.
तुला मी दिवाळीला सुद्धा सांगितलं आम्ही.
चालू आहे. मी पत्रकार असो, मी पण पत्रकार असो त्यांचा.
मला पण माहिती नाही सर.
मग असं जर बोलणार असेल तर कसं सर?
इंटिमेशन देणं काम आहे तुमचं.
घे घे ते घे, बिल घे.
तुम्ही जनतेची सेवा व्हा, तुम्ही पक्ष का
थांबा थांबा, बिल घे, तू घे, बिल घे.
असं बोलल्यावर कसं हो सर?
अरे असं म्हणजे कसं तुमचं एमर्जन्सी कालच्या दिवाळीला सुद्धा तुम्ही अचानक कट करून
असंच बोलणार मी. मग कसं बोलायचं?
तुम्ही अगोदर सांगा प्रॉब्लेम काय
गेला. हा,
मग केलं त्यांना सांगायला पाहिजे ना असं
झालाय.
त्या त्याला मूर्खाला कळू नये का लाईट कट करायचं?
करता याच्या आधी.
लाईट कनेक्शन कट करताना एकदा इंटिमेशन.
अरे काल अचानकच कट, दुपारी कट करून गेलं.
अहो, आम्ही जनसेवक आहोत. आम्ही आमच्या आमच्या वडिलांनी जनतेची सेवा करतो.
अरे बघ का लाखभर बिल आहे का?
पाटील साहेब, पाटील साहेब,
दुसऱ्या तर तिसऱ्या महिन्याचं बिल.
न सांगता का बरं करते सो तुकडे करून खाऊ.
नेम नेमकं काय झालं मला सांगायचं.
त्यांची यांच्या सोबत आकाश असतो तुम्ही.
मी बालाजी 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 डिस्ट्रीब्युटर नावाने माझं मेडिकल होलसेल आहे आणि काल अचानक ह्या एमएसईबीच्या लोकांनी न सांगता येऊन लाईट कट केलंय आणि हे साहेबाच्या समोर सुद्धा बोलतोय की मी न सांगता, मग ही कुठली पद्धत आहे?
एक मिनिट. हा हा
मागच्या वेळेला दिवाळीच्या दिवशी, उद्या लक्ष्मीपूजन आहे म्हणजे एक दिवशी सुद्धा अगोदर लाईट कट केली, त्यावेळेस सुद्धा मी ह्या एमएसईबीच्या लोकांना, अरे माझं मेडिकल होलसेल आहे, त्याच्यात आता साडेतीन लाख रुपयाचं माझे इंजेक्शन खराब झाले ना फ्रीजमधले, त्याची जिम्मेदारी कोण घ्यायचं?
एवढा संताप येण्याचं कारण काय? हं, हं.
आणि सगळे इमर्जन्सी ड्रग आहे. माझं आरोग्यनगरमध्ये होलसेल आहे, त्याची पद्धत काय सांगून कट करायला? बरं, लाख रुपये बिल आहे का तुमचं? एक दोन वर्षाचं बिल पेंडिंग आहे का? तिसरा ते चौथा महिना मी व्यापारी आहे, राहणार बी आहे ते बिल सांगायची पद्धत आहे ना.
सर, काय नेमकं प्रकार काय?
कसं आहे, आता त्यांनी मला हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये त्यांचं बिल किती आहे काय आहे बघून मी त्यात सांगतो मी त्यांना काय करायचं.
मग तुमच्यामुळं
आणि गोष्ट गोष्ट काय असते की बिल थकबाकीत आहे तर हे बिल भरणं हे जबाबदारी स्वतः ग्राहकाची असते, ना की आमची जबाबदारी आहे.
तुम्ही इंटिमेशन दिलं का साहेब?
नाही, इंटिमेशन दिलं नाही असं म्हणतात
आम्ही फक्त तुम्हाला आम आमचं काम काय आहे, वीज पुरवठा
तुम्ही माझं मेडिकल होलसेल अत्यावश्यक सेवेत असताना
बिल किती आहे?
सुरळीत ठेवणे.
बिल किती आहे?
वीज पुरवठा सुरळीत आहे, तुम्ही बिल भरा. बिल नाही भरल्यास आम्हाला दोन महिने असेल तीन महिने असेल वीज पुरवठा खंडित करायचा, तसा आदेश आहे वरून. सध्या मार्च महिना चालू आहे.
सर. उमरगा तालुक्यामध्ये वीज पुरवठा कुठं सुरळीत नाही सर.
नाही नाही ऐका, काय मार्च महिना चालू आहे.
वारंवार वीज विद्युत खंडित होत आहे.
मी स्वतः प्रत्येक ठिकाणी हजर राहून हे करतोय.
आज जर फक्त दोन महिन्याचं पेंडिंग लाईट बिल यांचं असल्यामुळं त्यांचं म्हणणं साडेतीन लाख रुपयाचं नुकसान झालं, याला जबाबदार कोण?
आता तुम्ही मला सांगा ह्या कंडिशनला कुठला
त्याला जबाबदार कोण? एमर्जन्सी ड्रग आहे माझं, आता चालायचं आणि बघायचं, माझं ते नुकसान भरून द्यायचं.
थकबाकी जर तुम्ही जर
थकबाकीदार नाही. तुम्ही इंटिमेशन दिलंय का? तुमच्या नियमात आहे ना नाही आहे? हा, किती लाखांची उमरगा शहरात बिल पेंडिंग आहे?
ऐका, तुम्ही इंटिमेशन
माझा ग्राहक नंबर माहिती नाही, माझं मेडिकल होलसेल आहे तुला माहिती नाही, हा आणि तू येऊन कट करतो का बदमाश? तुला बिल किती महिन्याचं आहे हे माहिती नाही.
दोन मिनिट तुम्हाला लावतो, फोन लावा
तुला पाच महिन्याचं बिल किती आहे रे बेटा? सहा ते सात हजार रुपये बिल आहे.
त्याला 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 इकडं ए तू इकडे पहिले समोर ये, तुला हुडकून मारतो सांगू आम्ही.
तू सांगितलंस का मला? तू इकडे ये पहिले समोर,
समोर ये तू पहिला, समोर ये तू पहिला, तुला समोर ये म्हणला डॉक्टर.
तू ये पहिले इकडे ये, समोर ये, मला ते बघायचं. आणि ते माझं साडेतीन लाख रुपयाचं औषध नुकसान झालेलं कोण देणार आहे? इथं तुझ्या साहेबासमोर सांग, ये इकडं.
बरं का, त्याला उचलून मारून त्याचे पाय तोडत, लक्षात ठेवा.
कसल्या गोष्टीला अर्थ आहे का सांगा मला काय तुम्ही?
मी करू शकतो हे माझ्या दम आहे, तुमच्यात नाही
तुम्ही आमच्या
एखाद्याचं
तेवढं दम.
हातमध्ये
एखाद्याचं लेकरबाळाचं हे करायचं काय?
मग आमच्या लेकराबाळाचं नुकसान झाले हे तुम्हाला चालतंय, पण त्या मेडिसिन पासून भलं होणाऱ्या लेकराबाळाचं नुकसान झालं तुम्हाला चालतंय का?
हा
ते मेडिसिन नुकसान झालं त्याला का करावं?
प्रॉब्लेम आहे.
मग त्यावेळेला तुमचं फोन एखाद्या तुमच्या सहकार्याला लागाना.
तुम्ही स्वतः कापशाला फोन लावता, फोन लागत नाही.
मग आज आम्ही व्यापारी मार्केटमध्ये बसलो आहोत, तुमचं काम न विचारता लेट कट करण्याचं कारणच काय?
नाही नाही हा उमर
आमचं बी कदाचित फोन लागू शकत नाही बाबा
नाही
सर, उमर नाही नाही एक मिनिट पाटील साहेब, मला काय म्हणायचं आहे, शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं असं म्हणणं आहे एम एस सी बी वाले फोन उचलत नाहीत,
एकदा.
नाही असं बिलकुल नाही.
लागलं तर, आणि फोन लागत नाही, हे काय कारण सर?
आता आमचं सगळं
आत्ताचा प्रकार झाल्यामुळे त्याने हे केलं असेल घाबरून, बाकी काही विषय नाही. असं फोन बंद वगैरे राहायचा विषय नाही.
नाही नाही दैनंदिन आहे सर. मी स्वतः तुम्हाला लावतोय सर, माझ्याकडे नंबर आहे, माझ्या गल्लीतून पाच वेळा लावलं तरी तुम्ही फोन उचलत नाही सर.
नाही मी कधी रिसीव्ह केला नाही सांगा तुमचा फोन. नाही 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 बिलकुल नाही. असं हिस्ट्री चेक करू शकता.
हे झालेलं सर माझ्यासोबत.
नाही नाही कधीच नाही झालेलं. मी अर्ध्या रात्री फोन लावला तरी उचलत असतो लोकांचा.
तुमचा मोबाईल काढा आणि माझा नंबर डायल करा, किती मिस कॉल आहेत चेक करा.
हा, कसं असते सर, एखाद्या ऐका दोन मिनिट, एखाद्या ठिकाणी फॉल्ट झालेला आहे, स्वतः साईडवर मी थांबलेला असतो.
हां हां हो हो
ज्यावेळेस एखाद्या साईडवरचं काम चालू असेल त्यावेळेस एकच फोन जर रिपीट येत असेल तुम्हाला सांगितलेलं असताना, तर मग तरी तुम्ही थांबायची तयारी दाखवत नसाल तर कसं होईल सांगा?
हां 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 अच्छा, म्हणजे तुम्ही आम्हाला आधी बोललेलं आहे आणि मी उगं वेडासारखं तुम्हाला फोन करतो असं तुमचं म्हणणं आहे.
हा, नाही, काही कंझ्युमर असे आहेत की ते कंटिन्यू फोन लावत राहतात.
हो हो नाही, माझं उत्तर झालं, मी कंटिन्यू तुम्हाला काहीतरी विचारण्यासाठी फोन लावतो, कारण नागरिक मला वारंवार फोन करतात, चार चार दिवस त्यांच्या घरी लाईट नसते म्हणून.
नाही, आजचा विषय काय आहे मला ते सांगा. हा हा हा,
तुम्हाला फोन पाचव्यांदा लावल्यानंतर तुम्ही उचलता सर.
नाही असं नाही.
आणि तुमच्या आधी हे जे कार्यालयाचे काही नंबर असतात त्याला फोन लावलं तर ते तर उचलतच नाहीत, प्रतिसादही देत नाहीत.
हम्म, कसं राहते थोडं ऐका, तुमची भूमिका कशी राहते की बाबा फोन उचलले पाहिजे हे आहे बरं का?
एक तासापूर्वी दुसरा व्यक्ती होता, आता माझी ड्युटी चालू झाली आहे, असे वेगवेगळे कारण आहेत सर. बोंबाबोंब आंदोलन पण केलं सर नागरिक इथं एम एस सी बी कार्यालयामध्ये.
नाही नाही, ऐका ऐका, सगळं म्हणणं बरोबर आहे.
हो
आमची लोक इमर्जन्सीमध्ये काम करत असतात, थोडं तुम्ही त्यांच्या जीवाची पर्वा केली तर बरं राहील असं वाटतं मला.
हो हो सर, सर्वात जास्त रिस्की काम करतो हा फक्त शेतकरी सर.
कारण तुमचे ऐका ऐका, फोन रिसीव्ह करणं नाही, ऐका एक मिनिट, ज्यावेळेस
त्यांची तुम्हाला व्यथा माहित आहेत का शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्याचा आहे हे वेगळा गोष्ट विषय आहे, शेतकऱ्यांचा आपल्या इथं, कारण हा आपला अर्बनचा विषय ना.
शेतकऱ्यांचा वेगळा विषय आहे. नाही नाही, तुम्हाला सर्वच विषय बोलतो तुम्हाला मी.
हा हा,
एम एस सी बीवर खूप मोठा आक्रोश आहे सर, नागरिक, शेतकरी, व्यापारी, उद्योजक सर्वांचेच आहेत.
हम्म,
M I D M I D C मधले तर उद्योजक पळून जाण्याच्या मार्गावर आहे सर, तुमच्या जाचाला कंटाळून, कंटिन्यू लाईट बंद चालू बंद चालू.
नाही असं परिस्थिती नाही आहे सर तुम्ही.
सर लावलेले सर, आपण बातम्या लावलेले तसे.
हम्म
आता हे बालाजी पटेल माजी नगरसेवक आहेत, ह्यांच्यासोबत आता काल अचानक त्यांना न सांगता light bill cut, light connection cut करण्यात आलं आणि साडेतीन लाख रुपयाचं जे काही मेडिसिन आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं ते पूर्णपणे डॅमेज झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म,
मी नगरसेवक नंतर आहे, मी पहिले मेडिकल व्यावसायिक आहे. मेडिकल व्यावसायिक आरोग्यनगरच्या दोनशे डॉक्टरच्या सेंटरमध्ये माझा मेडिकल व्यवसायाचा व्यवसाय. अत्यावश्यक सगळे औषध असताना तुम्ही मला निरोप न देता लाईट कट करण्याचं कारण काय? बरं, माझं कुठं लाख आणि दोन लाख रुपये बिल थकीत आहे का? माझं तिसऱ्या महिन्याचं बिल कदाचित राहिलं, मी एक व्यापारी म्हणून राहिले, चार ते पाच हजार बिल असेल, त्याच्यापेक्षा जास्ती असेल तर मला दाखवा. आणि माझ्याच त्या भागातले किती बिल पंचवीस पन्नास हजार
म्हणजे तुम्हाला फक्त एवढं म्हणायचं की तुम्हाला इंटिमेशन देऊन कट करायला पाहिजे होतं
इंटिमेशन देऊन कट कट करायला पाहिजे.
आणि इंटिमेशन न दिल्यामुळे हे तुमचा राग होता या ठिकाणी समोर होता.
अत्यावश्यक व्यवसाय निश्चित राहणं साहजिक आहे. माझं तीन साडेतीन लाख रुपयाचं औषध नुकसान झालेलं आहे माझ्या फ्रीज.
आता तुमची मागणी काय यांच्याकडे
मला माझी माझं झालेलं नुकसान भरून द्यावं आणि कोण कट कट केलं लाईट त्याला समोर घ्या.
सर? हे आता यांचं जे साडेतीन लाख रुपये नुकसान झालं असं म्हणतात, त्यांनी तुमच्याकडे नुकसान भरपाई मागतात, यावर तुमचं काय म्हणणं सर नेमकं?
नाही तसं जर तुम्ही नुकसानाचं बोलायचं जर म्हणत असतात समजा, तर आम्ही हे जे लाईट बिल मागतो तुम्हाला, हे काय आत्ता वापर करताय तुम्ही त्याचं नाही मागत.
हो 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 त्यांचं तेच म्हणणं सर, तुम्ही मागितलं नाही म्हणतात लाईट बिल, फोन संपर्क साधला नाही त्यांना, डायरेक्ट त्यांचं जे मेडिसिन मेडिसिन स्टोअरचं जे कनेक्शन कट करण्यात आलं असं त्यांचं म्हणणं.
हा, नाही नाही, असं होणारच नाही. लाईट बिल मागण्याची आवश्यकताच नाही आहे ना. लाईट लाईट बिल मागण्याची आवश्यकताच नाहीये. लाईट बिल भरणे हे ग्राहकाची जबाबदारी आहे आमची, त्यांना मागण्याची आवश्यकता काय आहे?
हो हो न इंटिमेशन देणं गरजेचं.
हे सहकार्य म्हणून चालू आहे सगळं. हे सांगणं हे सहकार्याची भावना आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे हे तुमच्या नियमात नाही,
ग्राहक म्हणून कर्तव्य आहे त्यांचं, त्यांनी लाईट बिल भरलं पाहिजे वेळेत. ड्यू डेटच्या नंतर एक त्यांची तारीख असते, अंतिम तारीख, ती संपल्याच्या नंतर जर नाही भरलं तर वीज पुरवठा खंडित करायचे आदेश आहे तसे.
म्हणजे तुमच्या नियमात असं कुठं नाही की इंटिमेशन देणं गरजेचं आहे शेत ग्राहक असो शेतकरी असो त्यांचे डायरेक्ट वीज कनेक्शन कट करणे.
कसं असतंय, हे इंटिमेशन इंटिमेशन हे मोबाईल ॲप मोबाईलवरती येतं, तुमच्या मेलवरती येतं.
अच्छा, मग शेतकरी बांधवाकडे मोबाईल ॲप नसतं सर, काय करायचं
आता आपला विषय ह्यांचा चालू आहे ना सर.
सर? सर्व कॉमन का तुम्ही एकट्यासाठी आलं नाही
हा
नाही, लाईट कट केलं हे मला सुद्धा माहिती नाही काल
तर
हो
दुपारपासून साहेब. का लाईट, मी व्यापारी आहे, लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी असताना लाईट कट केल्याच्या नंतर मी हाच विषय तिघा चौकात एमएसईबी मध्ये बोललो की हिंदू हिंदू लोकांच्या सणाच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही लाईट कट करता म्हणजे हे काय तुमची पद्धत?
हम्म.
हा, मी हे बोललोय माझे वाक्य त्यावेळेस सुद्धा, आणि त्यावेळेला मला माझ्याबद्दल तुम्ही भ्रष्ट शब्द बोललो नाही किंवा मला विचारलं सुद्धा नाही की पाटील साहेब लाईट कट का केली.
असा काहीच विषय नाही सर.
आणि आता तुम्ही हे बोलता काल लाईट कट केलं, आज आम्हाला कळतंय लाईट कट केली आहे म्हणून, आणि तुमचं काहीच एक व्यक्ती येऊन आम्हाला इंटिमेशन दिलेलं नाही.
कुठलाही धार्मिक विषय किंवा कुठलाही
खालचे लोक पैसे घेऊनच लाईट कट ठेवतात आणि आमच्यासारख्याचे दोन पाच हजार पाच सात हजाराचे बिल घेऊन कट कट करतात. हे आमचा तुमच्यावर दोषच आहे शंभर टक्के.
नाही, असं कुठलाच प्रकार नाही.
पाटील साहेब खूप मोठा आरोप या ठिकाणी करता, नेमकं काय नेमकं या प्रकार?
उमरगा शहरात एमएसईबीचा भोंगळा कारभार चालू आहे.
आमच्यात काही काही नाही बघा आमच्यात. आणि एवढं बिल दिलं का?
एमएसईबीच्या लोकांकडून, अधिकाऱ्याकडून पंचवीस हजार, दहा हजार, पंचवीस हजाराच्या पटीनं बिलं असणाऱ्या लोकांकडून त्यांना हप्ते मिळले जातात आणि आमच्यासारख्या व्यापाऱ्याकडून दोन चार पाच हजार बिल असताना सुद्धा लाईट कट केला जातोय.
थोडं बसा मावशी.
हे माझा आरोप आहे. आणि माझ्या मेडिकल व्यवसायातल्या औषधाचं नुकसान आज तीन ते साडेतीन लाख रुपये झाले, ते नुकसान कोण भरून देणार आहे ते मला साहेबांनी उत्तर द्यावं.
हप्ते घेणं.